नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज मस्त शनिवार आहे. काल मी काही व्हिडिओ शूट केला नव्हता, त्याच्यामुळं आजच व्हिडिओ शूट करून आजच टाकायले. तर सुंदर अशी देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आहोत परचंड्याला. तर छान असं ढगाळ वातावरण झालंय. चला म्हणलं ढगाळ वातावरणामध्ये एकदा दर्शन घेऊन यावं. पावसाचं खूप मस्त वाटत होतं बाहेर. तर बघा पाऊस किती पडलाय रात्री अहमदपूरला. तर सगळे रस्ते वगैरे खड्डे सगळे भरून गेलेत. त्याच्या अगोदर पेटपूजा. तर आपल्या गाडीला अगोदर मस्त खाऊ घालायचं आणि छान ती टकाटक झाल्याच्या नंतर आपल्याला काही अडचण येत नाही पुढं. मस्त ती एकदम छान चलत राहते. त्याच्यामुळं अगोदर पेट्रोल आहे का नाही चेक करून पेट्रोल टाकूनच पुढचा रस्ता पकडतो आम्ही. तर तसंच थोडीशी गर्दी होती, थोडं थांबावं लागलं पेट्रोल पंपावर. आणि गर्दी संपल्याच्या नंतर मग तिचं पोट भरलं आणि पोट भरल्याच्या नंतर आम्ही निघालोत. तर वा, कसला भारी निसर्ग आणि किती छान वाटायले, म्हणजे शांत वातावरण असं खूपच मस्त ढगाळ ढगाळ. तर हा एकदम अहमदपूर म्हणजे बाहेर निघायचाच रस्ता आहे अहमदपूरचा. तर छान असं गाडीवर एकदम फ्रेश आम्ही निघालो. तर किती वारं तर छान असं थंडगार सुटलं होतं. आणि सध्या उन्हाळा आहे म्हणून वाटतच नाही, कारण हे उन्हाळ्याचेच दिवस आहेत, तरी पण पाऊस यावर्षी लवकर असल्यामुळं खूपच मस्त आणि एकदम छान. आणि हा अंबाजोगाई रोड म्हणते त्याला आणि हाच किनगाव अहमदपूर पण आहे आणि खूप सुंदर आणि टॉप हायवे झालेला आहे. आणि ह्याच रोडला आपल्याला परचंडा मध्येच लागतो. तर तिथंच चाललो, एकदम जागृत देवस्थान आहे तिथलचं. तर छान रोकडोबा महाराजाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि चला तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा माझ्यासोबत, मी पण तुम्हाला दर्शन देते. आणि मस्त असं इथं अहमदपूर सोडून एक 5 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. तर या कमानीमधून आपल्याला मध्ये एंट्री करायची आहे. आणि इथंच मध्ये एक 1.5 ते 2 किलोमीटरच्याच अंतरावर गाव आहे मध्ये. तर खूप आज गर्दी असते शनिवार असल्यामुळं आणि प्रत्येक शनिवारी अशी गर्दी असते तिथं की आज आणि उद्याच म्हणून काही नाही, श्रावण महिन्यात तर भरपूरच. आणि काही जण बसनं आलेले असतात, तर त्यांना म्हणजे चलत जाते व ॲटोची वगैरे व्यवस्था असते. आणि किनगाव अहमदपूर गाड्या तर भरपूर आहेत तिथं त्या फाट्यापर्यंत उतरायला. आणि काही जण म्हणजे असं चलत वगैरे जाण्यासारखं आहे, तेवढं काही दूर नाही ते. आणि खूप मस्त असं आम्ही आलो तिथं. तर पावसाचंच वातावरण झालंय पूर्ण. आणि आज लग्न एक आहे वाटतं तिथं परचंड्यामध्ये, कारण त्या लग्नाच्या स्कूल बस वगैरे आहेत. आणि वराड म्हणल्याच्या नंतर ते अलीकडंच थांबलेलं असतं, ते सगळेजण जमा होईपर्यंत, त्याच्यामुळं ते अलीकडंच थांबले होते. आणि आम्ही मस्त असं परचंड्यामध्ये एंट्री करत आहोत. तर एंट्रीच्या अगोदरच छान असं तळं आहे. तर आता तळ्याचं पाणी पूर्ण संपलेलं आहे, उगं थोडंसंच राहिलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असं तिथं तळ्याला येत आहे. तर सध्या इथं थोडा पाऊस येऊन गेला आहे, हे रोड पूर्ण ओला ओला झाला आहे.
तर मस्त असं आता आलेला आहे परचंडा गाव आणि परचंडा गावामध्येच आपण एंट्री करत आहोत आता दर्शनासाठी. तर हे तिरुपती बालाजीकड म्हणजे आंध्रामध्ये असे हनुमान दिसतात आपल्याला उंच, तर तेच एक परचंड्यामध्ये पण छान असं आंध्रा टाईपच बजरंगबलीची मूर्ती केलेली आहे. आणि हे सगळ्यांना आमंत्रण की आपल्या अहमदपूर नगरीमध्ये ढोक महाराज यांची कथा आहे 26 तारखेपासनं, त्याच्यामुळं पूर्ण प्रत्येक ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. तर ज्यांना अहमदपूरच्या जवळ असलेत आणि ज्यांना योग घडत आहे त्यांनी या, कारण चामे गार्डनलाच ठेवलेली आहे ती कथा. खूप मस्त असते ढोक महाराजांची कथा, रामकथा खूपच मस्त. तर अवश्य या ऐकण्यासाठी. मला ती पूर्ण बॅनरचा फोटो घेता आला नाही, पण मी कधीतरी तुम्हाला व्हिडिओमधून देते 1-2 दिवसामध्ये. तर 26 तारखेपासून आहे ही एवढं मला फिक्स माहिती आहे. किती दिवस आहे ते मी पाहिलं नाही, कारण तिथं भरपूर गर्दी होती आणि मग आम्ही त्या गर्दीतून आम्हाला गाडी काढून यायचं होतं. आणि लग्नाला आलेली प्रत्येक मंडळी पण आज इथंच येत आहे दर्शनासाठी. तर चला, किती छान हिरवे हिरवे झाडं वगैरे मस्त लावलेत. एक नारळाचं झाड, परत एक शोचे झाडं वगैरे. तर गर्दी बघू शकता तुम्ही शनिवारी. आणि हा म्हणजे 11 वाजलेत तरी पण एवढी गर्दी आहे. सकाळी 6 पासून गर्दी असते. तर म्हणजे दिवसभर शनिवारी असतेच इथं. आणि इथं महाप्रसाद पण खूप छान भेटतो, खूपच मस्त. तर आम्ही आता इथं लावलेली आहे गाडी आणि गाडी लावल्याच्या नंतर आता जायचं आहे आपल्याला मंदिराकडं. आणि असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि छान असं आपल्या रोकडोबा महाराजांचं दर्शन घ्या. आणि खूप मस्त मस्त छोटे छोटे छान असे दुकानं बसलेले असतात आणि त्या दुकानावर गर्दीच गर्दी येणारी आपल्या भाविकांची, कारण लेडीज म्हणल्याच्या नंतर काहीतरी घ्यायचं असतेच मध्ये, तर तसंच आहे. तर चला, इथे देवाचं सामान वगैरे आहे, नारळ वगैरे. तर मस्त असं आपण दर्शन घेऊ. हाय हाय, काय जणात आहे गौसली कुठं नाही, डायरेक्ट परचंड्यामध्ये. आता जरा पुढे तर ये जरा अलीकडं, नीट बस, अलीकडे ये. इथं का बसलीस अशी? चला चला चला, आपल्याला पेढा घ्यायचं का काय घ्यावं? नारळ घ्यायचं कवळं कवळं छान.
काय घ्यायचे?
काय बी घालतो. कितीला आहे काय नारळ? 25 ला झाले नारळ, 25 रुपये. बाळा थांब, चप्पल इकडे ठेव, इकडे इकडे इकडे.
25लाच झाले. कवळं इथं आहे काय बाबापाशी? हो काय अलीकडचं हो का हे? ना. चल बाळा. आता इथं अंधार पडला आणि आपलं मध्ये जिकडं जाईल तिकडं अशी बारीक बारीक. आता वेळ लागते म्हणा की. चला बाळा.
प्रसाद ठेव.
होय. करा.
चल चल.
चला चला नंतर.
आओ, आपल्याला इकडे जायचंय. इथून इकडं.
हरे भाऊ.
करा. ताट मी तिकडून आणते. हिला पकडा, हिला पकडा. काय खालीस मानसी? जय बाप्पाचा प्रसाद खालीस?
आणि हे खाते.
हा.
एक, एक, एक.